सुंदर दिसायला कोणाला नाही आवडत आणि आता सुंदर दिसणं अगदी सोपं झालंय, कारण बदलापुरात सुरू होतोय जावेद हबीब युनिसेक्स सलॉन. जावेद हबीब नाम ही काफी है. जावेद हबीब या सर्वश्रुत असलेल्या ब्रँडचे युनिसेक्स सलॉनचा उद्घाटन समारंभ बदलापुरात संपन्न होणार आहे आणि यानिमित्त हे सलॉन एकावर एक सर्व्हिस फ्री अशी मोठी धमाका ऑफर देखील घेऊन आलाय. दिनांक 3 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजता बदलापूर पश्चिम येथील बॅरेज रोड डीमार्टच्या लगतच हे सलॉन सुरू होत आहे. या सलॉनच्या उद्घाटनानिमित्त संपूर्ण बदलापूरमधील तसेच आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांना संपूर्ण महिनाभर एकावर एक सर्व्हिस फ्री देण्यात येणार आहे. त्याचबरोबर दिनांक 4 व 5 मार्च रोजी देखील एक मोठी सरप्राईज ऑफर आपली बदलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून उद्घाटनाच्या वेळेस फेसबुक लाईव्हमध्ये घोषित करण्यात येणार आहे. या सलॉनमध्ये जे कर्मचारी आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांनी जावेद हबीबमधूनच प्रशिक्षण घेतलंय व विशेष म्हणजे या सर्व कर्मचाऱ्यांना तब्बल 5 ते 6 वर्षांचा अनुभव देखील आहे. या सलॉनमधील प्रत्येक सर्व्हिसवर सर्वसामान्यांना परवडेल अशाच किमती ठेवण्यात आल्या. या सलॉनच्या माध्यमातून सर्व सर्व्हिस देण्यात येणार आहे.
बदलापुरात जावेद हबीब hair and beauty unisex सलॉनचं उद्घाटन होतंय. कधी होतंय? या उद्घाटनानिमित्त खरं तर अनेक ऑफर्स आहेत आपल्या सगळ्यांसाठी आणि एक नाही बऱ्याच ऑफर्स आहेत. या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत, अधिक माहिती घेणार आहोत की कधी उद्घाटन आहे आणि नेमकं ऑफर काय आहे. काय सांगाल, कशी तुमची सगळ्यांची तयारी सुरू आहे आणि किती तारखेला उद्घाटन आहे?
आमचं उद्घाटन 3 तारखेला सुरू होणार आहे आणि तयारी जोराशोरात चालू आहे आणि त्याच्याबद्दल आपण 3 तारखेमध्ये ऑफरसुद्धा ठेवल्या आहेत आणि 3 आणि 4ला ऑफर चांगले आहेत आणि 5ला आपण तो सरप्राईज आहे, ते आम्ही तुम्हाला 3 तारखेलाच सांगणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हां हां हां. अच्छा, म्हणजे 3 तारखेला उद्घाटन होणार आहे. 4 आणि 5ला सरप्राईज ऑफर आहे जी तुम्हाला इथे आल्यानंतर कळणार आहे. या व्यतिरिक्त एक आणखी ऑफर आहे, सर्व्हिस एकावर एक फ्री आहे, तसं आम्हाला सुद्धा कळालेलं आहे.
हो,
बदलापूरकरांना काय सांगाल, कारण की जावेद हबीब म्हणजे एक मोठा ब्रँड आहे. सो प्रत्येकाला एक चांगली सर्व्हिस हवी असते, कारण की प्रत्येक जण स्वतःवर खूप जास्त प्रेम करत असतो.
बरोबर.
सो काय सांगाल, त्या ऑफर काय आहे?
आपल्याकडे स्टाफ जो आहे ना तो खूप एक्सपिरियन्स आहे आणि Javed Habib hair and beauty unisex salon आहे.
हम्म, हम्म. same. हम्म, हम्म,
म्हणजे इथे काय manicure, pedicure, waxing, makeup, hair styling, sari draping सगळेच तुम्हाला सर्व्हिस यामध्ये भेटणार आहेत.
हम्म, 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 हम्म. आणि एकावर एक फ्री मिळणार आहे.
हां, म्हणजे मेंबरशिप तुम्ही घेतला आणि 3 तारखेला तुम्हाला ऑफर भेटते ना, त्यामध्ये तुम्ही एक सर्व्हिस घेतली तर त्याच्यावरती तुम्हाला फ्री भेटेल.
अच्छा. हम्म. अच्छा, ओके.
हां.
खूप चांगली खरं तर ही ऑफर आहे. सो या संदर्भातल्या अधिक ऑफर्स तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील, 3 तारखेला आपण फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून हा उद्घाटन सोहळा दाखवणार आहोत. तेव्हा सुद्धा आपण एक सोहळ्याच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून खरं तर या ऑफर्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. एक जाता जाता काय आवाहन कराल, का वाटतं जावेद हबीबमध्ये सगळ्यांनी यावं?
कारण हा ब्रँड आहे आणि लोकांना कसं आहे, ब्रँडकडे जायला आवडतं आणि ते आपण इथे सुरुवात करत आहोत आणि इकडे आले तर त्यांना पण गुड एक्सपिरियन्स आणि जे प्राईज आहे ते पण थोडी कमी आहे लाईक अदर सलून्समध्ये.
बरोबर. बरोबर. हं, हं. हां. बरोबर.
आणि मला यात एक आणखी एक सांगायचं आहे की जे आमचं एक्सपिरियन्स आहे ते म्हणजे जावेद हबीबमध्येच केलेलं आहे आणि ते 5 किंवा 6 वर्षामध्ये आम्ही एक्सपिरियन्स इथं घेत आलेलो आहोत आणि आपले अदर स्टाफ पण आहे, त्यांचं पण 6-7 वर्षांचं एक्सपिरियन्स आहे.
हं.
तसेच जर तुम्हाला 4 व 5 रोजी काय ऑफर आहे हे जाणून घ्यायचं असेल तर 3 मार्च रोजी संध्याकाळी आपले बदलापूर या फेसबुक पेजवर जावेद हबीब सलॉनचा उद्घाटन सोहळा नक्की बघा आणि जावेद हबीब सलॉन हेअर अँड ब्युटी युनिसेक्सला भेट द्यायला विसरू नका. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.